सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर आयुष्यात आर्थिक संकट येत असेल, पतीची मुलांची प्रगतीच होत नसेल तर शुक्रवारी, दर शुक्रवारी आपण हे उपाय नक्कीच केले पाहिजे. हे उपाय केल्याने माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होते आणि दारिद्र्य दूर होते. शुक्रवार हा माता लक्ष्मीला आणि शुक्र स्वामींना समर्पित आहे, शुक्र ग्रहाला समर्पित आहे. आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह जर चांगला असेल, मजबूत असेल तर आपलं जीवन नेहमी सुख संपत्तीने भरलेलं राहतं आणि शुक्र ग्रह जर मजबूत नसेल तर जीवनात आर्थिक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून दर शुक्रवारी महिलांनो आपल्या घरासाठी, घराच्या प्रगतीसाठी, पतीसाठी, मुलांसाठी, कुटुंबासाठी कोणत्या गोष्टी आणि कोणते उपाय केले पाहिजे आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. असे उपाय आहे, घरातल्याच वस्तू वापरून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करेल असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर दर शुक्रवारी तुम्ही 5 रुपये, 11 रुपये, तुम्ही हा महिन्यातून एकदा जरी हा उपाय केला किंवा दर शुक्रवारी जरी केला ना तरीही चालेल. आपण जे पैसे कमवतो ना, मग पती कमवू द्या, तुम्ही कमवू द्या किंवा मुलं कमवत असतील, आपल्या घरात जे पैसा, जे धन, जी लक्ष्मी येते ना त्यातून आपल्याला 5 रुपये, 11 रुपये बाजूला काढून ठेवायचे आहे. एखादी छोटीशी पर्स असेल तुमच्याकडं, तुम्ही लाल कलरची, हिरव्या कलरची, चॉकलेटी कलरची अशा रंगाची पर्स एखादी असेल तुमच्याकडं तर ठीक आहे, नसेल तर एखादा लाल कपडा असेल तुमच्याकडं जो आपण देवांना वापरतो तो घेतला तरीही चालेल. स्वच्छ धुतलेला लाल कपडा घ्यायचा आहे आणि दर शुक्रवारी किंवा महिन्यातून पगार झाल्यानंतर एकदा तरी 11 रुपये, 5 रुपये किंवा तुम्हाला जास्त पैसे काढून ठेवायचे असेल तर माता लक्ष्मीला हे पैसे समर्पित आहे, म्हणून हे पैसे आपल्या माता लक्ष्मीसाठी, आपल्या देवघरासाठी, देवांसाठी हे पैसे आपल्या पैशातून, म्हणजे जे आपण कमवतो कष्टाने कमवलेल्या पैशातून आपण देवांसाठी, आपल्या माता लक्ष्मीसाठी तुम्हाला जेवढे काढायचे ना, 5 रुपये, 11, 21, 51, जास्तीत जास्त जेवढे पैसे तुम्हाला साठवता येईल ते लाल कपड्यात किंवा लाल पर्समध्ये, हिरव्या पर्समध्ये साठवून ठेवायचे आहे आणि ती पर्स आपल्या देवघराच्या जवळ ठेवायची आहे. ड्रॉवर वगैरे असेल तुमचा तर तिथं तुम्ही ठेवले. हे पैसे आपण देवांसाठी काढत आहोत, बाकी हे पैसे आपल्याला कशालाही खर्च करायचे नाही. जेव्हा जास्त पैसे साठतील तुमच्याकडं दर महिन्याला किंवा शुक्रवारी साठवून साठवून, तर त्या पैशांनी तुम्हाला श्रीयंत्र, शंख किंवा देवघरातील वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहे माता लक्ष्मीसाठी, देवी देवतांसाठी, तुमच्या कुलदेवीसाठी जे तुम्हाला खरेदी करायचं आहे ना देवांसाठी, या पैशातून घ्यायचं आहे तुम्हाला. यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदते. जेव्हा आपण आपला पगार होतो आणि पहिला हिस्सा आपण त्यातून आपल्या देवी देवतांसाठी काढून ठेवत असतो, तर बघा माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि आपल्याला कधीही विसरत नाही. ती आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते आणि आपल्या घराची नेहमी भरभराट होत राहते. पैशाला पैसा येतो आणि तो टिकून राहतो. म्हणून पहिलं काम महिलांनो आपणच हे केलं पाहिजे. पुरुष मंडळी करत असतील तर अतिशय उत्तम, नाही त्यांना जमलं पण आपण महिला तर हे काम करू शकतो. म्हणून पगाराला तुमचा येवो, पतीचा, मुलांचा, त्यातून एक 5 रुपये 11 रुपये तर आपण दर महिन्याला किंवा दर शुक्रवारी आपण बाजूला काढू शकतो. नक्की काढून ठेवा आणि देवघरात ठेवायचे आहे आणि त्यातूनच ते पैसे साठले जास्त की त्यातून आपल्या देवी देवतांसाठी काहीतरी वस्तू घ्यायची आहे, देवघरात स्थापना करायची आहे त्या वस्तूची. बघा कधीच तुमच्या घरात आर्थिक टंचाई येणार नाही, पैशांची कमतरता राहणार नाही. तुमचं प्रत्येक स्वप्न माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करेल. त्याचबरोबर दर शुक्रवारी किंवा देवीच्या वारी म्हणजे मंगळवार, शुक्रवार, आपण हे दोन वार तर आपल्या देवीचेच असतात. एक वार मंगळवार आपल्या कुलदेवीचा किंवा शुक्रवार आपल्या माऊलीचा, अंबाबाईचा असतो. तर या दोन वारी शृंगाराला खूप महत्त्व आहे. देवी आईला साज शृंगार खूप प्रसन्न करतो. बघा एखादी स्त्री साज शृंगार करून आपल्यासमोर आल्यास आपल्याला किती छान आणि प्रसन्न वाटतं मनाला. अगदी तसंच माता लक्ष्मीला साज शृंगार खूप प्रिय आहे. त्यात लाल रंग जास्त महत्त्वाचा असतो. म्हणून महिलांनो दर शुक्रवारी छान साज शृंगार करा आणि मग माता लक्ष्मीची पूजा करत जा. सकाळी जमलं सकाळी साज शृंगार करा, तुम्हाला नाही सकाळी जमलं संध्याकाळी तरी आपण साज शृंगार करून माता लक्ष्मीची संध्याकाळच्या वेळी म्हणजे ऐन संध्याकाळी माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळी छान साज शृंगार करून माता लक्ष्मीचं स्वागत करत जा, पूजा करत जा, सेवा करत जा. त्यात बांगड्या, काचेच्या बांगड्या घालत जा. जास्त नाही, किमान 2-2 बांगड्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या घाला. त्यात चांदीचे पैंजण, हाताला लाल नेल पॉलिश या गोष्टी तुम्हाला किरकोळ वाटत असतील, काही महिलांना पटतील, काही महिलांना नाही पटणार, पण खरंच सांगते काही शुक्रवार छान साज शृंगार करून माता लक्ष्मीची पूजा सेवा करून तर बघा, तुमचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा शुक्र ग्रह मजबूत होईल. चांदी ही शुक्र ग्रहाला कारक आहे, चंद्राला कारक आहे आणि महिलांनो आपलं मन हे चंद्राला समर्पित असतं. म्हणून आपलं मन जर स्थिर असेल तर त्या घरातली लक्ष्मी नेहमीच प्रसन्न राहते आणि घरातली लक्ष्मी म्हणजे स्त्री प्रसन्न तर त्या घरातली लक्ष्मी नक्कीच प्रसन्न राहते. म्हणून दर शुक्रवारी छान साज शृंगार करा. तुम्हाला नाही नेहमी चांदीचे पैंजण घालता येत तर दर शुक्रवारी एक थोडा वेळ जरी घातले माता लक्ष्मीची सेवा करण्यापुरता तरीही चालेल, पण शुक्रवारी नक्की घाला. चांदी पैंजण आपल्या पायात नक्की घाला, चांदीच चांदी होईल तुमची. बघा, करून बघा हा सुद्धा उपाय. यामुळे जी इच्छा तुम्ही माता लक्ष्मीजवळ व्यक्त करतात, मागणं मागतात, तुमची प्रत्येक इच्छा हळूहळू पूर्ण व्हायला लागेल. शुक्रवारी तुम्ही ड्रेस साडी घालत असाल तर तुम्ही ती ड्रेस साडी लाल रंगाची घालायला सुरुवात करा किंवा गुलाबी रंगाची घालायला सुरुवात करा. शुक्रवारी चुकूनसुद्धा फाटलेले तुटलेले कपडे अजिबात घालू नका. शिवलेले असतील, चांगल्या अवस्थेतले असतील, धुतलेले वगैरे स्वच्छ, ते तुम्ही घालू शकता. पण अगदीच गेलेले असतील, फाटलेले असतील, विरलेले असतील असे कपडे चुकूनसुद्धा शुक्रवारी अजिबात घालू नका. यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी रुसलेली राहते नेहमी आणि यामुळे घरात दारिद्र्य येते. तेच तुम्ही छान तयार होऊन आनंदाने लक्ष्मीपूजन करा दर शुक्रवारी. बघा, घरात तुमच्या भरभराट नक्की होईल. कधीच फाटलेले कपडे घालू नये. आपण म्हणजे प्रत्यक्ष घरातील प्रत्येक घरातील स्त्री ही ज्या त्या घराची लक्ष्मी असते आणि घरातील लक्ष्मी ही नेहमी आनंदी, प्रसन्न, छान नटलेली, तयार झालेली नेहमी असायला हवी. म्हणून नेहमी आनंदी राहा, हसऱ्या राहा, छान साज शृंगार केलेल्या राहा. शुक्रवार मंगळवार या दोन दिवशी तरी आपल्या देवी आईंचा हा दिवस असतो. या दिवशी तरी महिलांनो छान अशा तयार होऊन मग देवी आईची सेवा करत जा. त्यात शुक्रवार तर खूप महत्त्वाचा आहे. आपल्या घरात जर अखंड लक्ष्मी नारायणाची कृपा राहावी, आपल्या घरात भरभराट यावी, आपल्या लेकराबाळांची, पतीची, आपली संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, प्रत्येक कामात यश मिळावं, म्हणून ज्या त्या घरातल्या स्त्रीने नेहमी आनंदी, हसरं आणि छान साज शृंगार करूनच राहायला हवं. कधीच फाटके तुटके मळलेले कपडे अजिबात घालू नका. त्याचबरोबर माझ्याकडे आहे, सर्व आहे, कसली कमी नाही मला, असं नेहमी म्हणत राहा. काही काही महिलांना सगळं काही असतं तरी पण दुसऱ्यांसमोर रडून दाखवायची खूप सवय असते. कुणी तुमचं धन, ऐश्वर किंवा तुमचा पैसा कुठंच घेऊन जात नाही. जो तो ज्याचा त्याचा पैसा ज्याच्या त्याच्याकडेच राहतो. पण तरी पण काही महिलांना म्हणजे दुसऱ्यांकडं रडून दाखवायची खूप सवय असते. घरात सर्व काही असतं, भरभराट असतं, पण तरी पण रडून दाखवतात. अशा घरात थोड्या दिवसांसाठीच भरभराट राहते आणि येते तिथे फक्त दारिद्र्य. पण काही वेळा म्हणजे काही महिलांना काही नसतं त्यांच्या घरी, तरी पण त्या आनंदी राहतात. त्या घरात एक दिवस माता लक्ष्मी अगदी आनंदाने येते आणि अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून कधीच असं म्हणू नका की माझ्याकडं हे नाही ते नाही. नेहमी आनंदी राहा, रड गाणं गात बसू नका. नेहमी म्हणावं, माझ्या देवी लक्ष्मीच्या कृपेने माझ्या घरात भरभराट आहे. बघा, असं जर घरातील लक्ष्मी स्त्री बोलायला लागली तर माता लक्ष्मी आनंदाने तुमच्या घरात धावत धावत येईल आणि अखंड लक्ष्मी नारायण तुमच्या घरात वास करतील. म्हणून माझ्याकडं नाही हा शब्द आजपासून बोलण्याचं टाळायचं आहे. प्रत्येक महिलेने आनंदी राहा आणि माझ्याकडं आहे असं म्हणा. आपलं धन किंवा पैसा आपण कुणाला देत नाही किंवा त्यांचा पण आपण घेत नाही, पण नेहमी आनंदी राहा, आहे असं म्हणा, नाही असं अजिबात म्हणू नका. बघा जीवनात किती फरक पडतोय तुमच्या. तसेच दर शुक्रवारी घरात गोमूत्र आणि गुलाबजल आणि हळद पाण्यात मिक्स करून हे पवित्र पाणी घरात अंगणात नक्की शिंपडत जा. दर मंगळवारी शुक्रवारी तुम्हाला नाही जमलं, किमान आठवड्यातून एक दिवस म्हणजे शुक्रवारी तरी गोमूत्र, गुलाबजल आणि थोडीशी हळद पाण्यात मिक्स करून हे पवित्र पाणी आपल्या घरात अंगणात नक्की शिंपडा. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, संपूर्णपणे नष्ट होऊन सकारात्मकता आणि प्रसन्नता नेहमी तुमच्या घरात येते, वास करते आणि अशाच घरात लक्ष्मी नांदत असते. म्हणून दर शुक्रवारी हे पाणी आपल्या घरात नक्की शिंपडा. दर शुक्रवारी उंबरठ्यावर हळदीचे लेपन झालेच पाहिजे. हळद घ्या, गोमूत्र टाका, थोडं पाणी टाका. तुमच्याकडं चंदनाची पावडर असेल, अष्टगंध असेल तर हे सर्व मिक्स करून किंवा नुसती हळद गोमूत्र पाण्यात मिक्स करून त्या हळदीचं लेपन जरी आपल्या मुख्य उंबरठ्यावर केलं ना, तुमच्या उंबरठ्यावर कसली वाईट नकारात्मक शक्ती कधीच सावलीला सुद्धा उभा राहणार नाही. अलक्ष्मी, दुःख, दारिद्र्य सावलीला सुद्धा तुमच्या उभं राहणार नाही. नेहमी तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल. म्हणून दर शुक्रवारी महिलांनो अगदी आनंदाने प्रसन्नतेने आंघोळीनंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायला सुरुवात करा. तुम्ही करत असाल तर अतिउत्तम, नसल करत तर दर शुक्रवारी करायला सुरुवात करा. बघा किती सोन्यासारखे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर देवघरात मंगल कलश अवश्य भरावा. तुम्ही मंगळवारी भरत असाल, पुन्हा शुक्रवारी धुवून चून स्वच्छ घ्या आणि मंगल कलश भरा. मंगल कलशाखाली तांदळाची रास करा आणि त्यावर मंगल कलशाची स्थापना करत जा. दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा शुक्रवारी फक्त जरी हा उपाय केला, आंब्याची 5 पानं किंवा विड्याची पानं त्या कलशात ठेवून मग कलश स्थापन करावा. जेव्हा घरावर विघ्न येतात, संकट येतात, तेव्हा हा मंगल कलश असतो आपल्या देवी आईचा, तो सर्व विघ्न संकट स्वतःवर खेचून घेतो. बघा, काही वेळा आपल्या नारळाला अचानक तडा जातो, तर का बरं जातो? आपल्याला वाटतं असाच गेला, असाच नाही. आपल्या घरादारावर, कुटुंबावर, लेकराबाळांवर जे काही संकट येतात ते देवी आई स्वतःवर घेते, म्हणजे मंगल कलशावर घेत असते. म्हणून प्रत्येकाच्या देवघरात महिलांनो आपल्या देवघरात मंगल कलश स्थापन केलेलाच हवा. दर मंगळवारी शुक्रवारी पाणी बदलून टाकत जा. कलशाखालील तांदळाची रास असेल पक्ष्यांना टाकून देत जा आणि दर मंगळवारी धुवून चुवून स्वच्छ मंगल कलश स्थापन नक्की करत जा. तुमच्या नारळाला कोंब गेला असेल एखाद्या कुंडीत लावून द्या. नवीन नारळ घेतला तुम्ही तरीही चालेल आणि चांगला नारळ असेल तर धुवून चुवून स्वच्छ घ्या आणि त्याच नारळाचा कलश स्थापन केला तरीही चालेल. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी नारायण प्रसन्न राहतात, त्याबरोबर आपली कुलदेवीसुद्धा प्रसन्न राहते. म्हणून मंगल कलशाची स्थापना शुक्रवारी आपल्या घरात झालीच पाहिजे. दर शुक्रवारी माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, छान असं पंचामृताने अभिषेक करावा किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून चुवून स्वच्छ पुसून देवघरात स्थापन करावी, तांदळाच्या राशीवर स्थापन करावी. त्याचबरोबर मूर्तीवर, लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे असते. 11 वेळा करा किंवा 21 वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा उच्चार करा आणि माता लक्ष्मीला पायापासून डोक्यापर्यंत आपल्या माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा नक्की देत जा. दर शुक्रवारी छोटीशी सेवा नक्की द्या. ते कुंकू नीट एखाद्या डबीत सांभाळून ठेवा. कुठंही बाहेर जाताना किंवा आंघोळीनंतर आपल्या कपाळी महिलांना नक्की लावत जा. तुमचा दिवस नक्की यशस्वी होईल. तुम्ही ज्या कामात पाऊल टाकत आहात त्या कामात नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. तुम्ही जे विचार करतात ते सुद्धा सकारात्मकच करायला लागाल नेहमी आणि तुमचं सर्व कसं चांगलं आणि सकारात्मक व्हायला लागेल. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदायला लागेल. दर शुक्रवारी देवघरात एक दिवा असा लावावा. आपण नेहमीच कापसाची वात घेतो, पण शुक्रवारी कलाव्याची म्हणजे लाल पिवळा धागा जो आपण म्हणजे कलश वगैरे भरतो किंवा नवरात्रीचा कलश भरतो त्याला जो धागा बांधतो आपण कलशाच्या मुखाशी 3 वेढे 5 वेढे देतो, तो धागा तुम्हाला कुठल्याही पूजा दुकानात, पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. तुम्ही कलावा सांगितला, लाल पिवळा धागा सांगितला, तुम्हाला सहज उपलब्ध होईल, मिळून जाईल. तो धागा घ्यायचा, अगदी 10 रुपयामध्ये तुम्हाला तो धागा मिळून जाईल. नेहमी आपल्या घरात तो धागा आणूनच ठेवत जा. तर तो धागा आपण त्याची दुहेरी वात बनवून तुम्ही तेलाचा दिवा लावा किंवा तुपाचा लावा. मातीची पंती जरी घेतली, दर शुक्रवारी कलाव्याची वात करून मातीच्या पंतीत तेलाचा किंवा तुपाचा दिवा आणि त्यात एक हिरवी वेलची, 2 लवंग आणि एक कापराची वडी. कळालं असेल महिलांनो, दर शुक्रवारी कापसाची वात न घेता कलाव्याची वात घ्यायची आहे तुम्हाला. मातीची पंती घ्या किंवा तुम्ही पितळाचा जो दिवा लावत असाल त्यात जरी तुम्ही ती वात ठेवली तर त्या दिव्यात तुम्हाला तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. त्या दिव्यात तुम्हाला एक हिरवी वेलची चांगली बघून घ्या, 2 लवंगा चांगल्या फुलाच्या बघून आणि एक कापराची वडी टाका आणि आपली इच्छा माता लक्ष्मीला सांगून प्रार्थना करून तो दिवा संध्याकाळी देवघरात लावायचा आहे. माता लक्ष्मी समोर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या आयुष्यात एका रात्रीत फरक जाणवेल तुम्हाला, आयुष्याचं नक्कीच सोनं होईल. म्हणून महिलांनो, एक दिवा दर शुक्रवारी कलाव्याच्या वातीचा नक्की लावा. लाल पिवळा रंग माता लक्ष्मीला प्रसन्न आहे. कलावा म्हणजेच रक्षा कवच आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतो. लाल पिवळा धागा या कलाव्याची वात ठेवून असा एक दिवा आपल्या देवघरात नक्की लावा आणि असा दिवा लावल्यानंतर देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आणि तुम्हाला श्री सूक्त आणि कनकधारा स्तोत्र एक एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. महिलांना 4 दिवस असेल, माझ्या दादांनी जरीही दर शुक्रवारी सेवा केली तरीही चालेल. महिला असो पुरुष असो, दर शुक्रवारी कलाव्याची वाट ठेवून असा एक दिवा तयार करून माता लक्ष्मी समोर बसून श्री सूक्त आणि कनकधारा स्तोत्र अवश्य पठण करा. त्याचबरोबर महिलांनो 8 वेळा किंवा 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठसुद्धा तुम्हाला महालक्ष्मी समोर करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं किमान एक वेळा तरी नक्की पठण करा किंवा दर शुक्रवारी विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही यूट्यूबवर अगदी सकाळी सकाळी जरी ऐकलं तुम्ही किंवा संध्याकाळी ऐन संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी बघा घरात कशी लक्ष्मी धावत येईल तुमच्या आणि अखंड वास करेल. म्हणून माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूंची जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करत जा. महिन्यातून एका तरी शुक्रवारी म्हणजे एक महिन्यातल्या एका शुक्रवारी माता लक्ष्मीला तुम्हाला तांदळाच्या किंवा गव्हाच्या, शेवयांची, रव्याची खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्हाला ज्याची खीर बनवायची ना, मग तुम्ही तांदळाची बनवा, गव्हाच्या खपली गहू असेल त्याची बनवा किंवा शेवयांची, रव्याची, तुम्हाला ज्याची खीर आवडत असेल देवी आईला नैवेद्य जरूर दाखवा. थोडीशी केशर असेल तुमच्याकडं तर त्या खिरीमध्ये थोडीशी केशर नक्की टाका आणि त्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. आणि तुमच्या घरात किंवा घराजवळ एखादी लहान मुलगी असेल तिला हा या खिरीचा प्रसाद खायला द्यायचं आहे. तिला हळदी कुंकू लावून तिला माता लक्ष्मीचे रूप समजून तिला नमस्कार करा. दर शुक्रवारी करता आलं तर नक्की करा किंवा महिन्यातून एकदा तरी ही सेवा, हा उपाय नक्की करा. लहान मुलीच्या आनंदाने आपल्या घराची भरभराट नक्कीच होते. आर्थिक चणचण कायमची दूर होते आणि त्या घरात पैसा, सुख, शांती, आरोग्य येऊ लागते. माता लक्ष्मी धावत येते आणि अखंड वास करते. दर शुक्रवारी आपल्या गॅस शेगडीची नक्की पूजा करा. गॅस शेगडी स्वच्छ पुसून, धुवून, स्वच्छ करून नक्की पूजा करत जा. एखादं स्वस्तिक तुम्हाला गॅस ओट्याच्या भिंतीवर काढता आलं तर हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढा. दर शुक्रवारी उंबरठ्याची पूजा करून रांगोळी अगदी छोटी का होईना आपल्या दारात दर शुक्रवारी, मंगळवारी रांगोळी नक्की काढा. तुम्हाला नाहीच जमलं शुक्रवारी तरी आपल्या दारात लहान का होईना रांगोळी काढायला सुरुवात करा. बघा किती सुंदर अनुभव येतील. दर शुक्रवारी अन्नपूर्णा देवीला धान्य मार्चन करायचं आहे. म्हणजे आपण शुक्रवारी माता लक्ष्मीला जसं कुंकुमार्चन करू तसंच माता अन्नपूर्णेला तुम्हाला धान्य मार्चन करायचं आहे. मग तुम्ही कुठलंही धान्य घेतलं तरीही चालेल. तुम्ही अख्खे तांदूळ अक्षता घेतल्या तरीही चालेल. 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा तुम्हाला धान्य मार्चन करायचं आहे. त्यानंतर त्या तांदळाची तुम्ही खीर प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल किंवा थोडेसे त्यातले तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले तरीही चालेल. पण दर शुक्रवारी माता अन्नपूर्णेची सुद्धा सेवा नक्की करा. तुमच्या घरात मूर्ती असेल अन्नपूर्णा मातेची, दर शुक्रवारी तुम्ही ते तांदूळ, आपण वाटीत तांदळातच मूर्ती स्थापन करत असतो, ते तांदूळ बदलून टाकले तरीही चालेल आणि त्या तांदळाची खीर करा किंवा पक्ष्यांना घालायचे आहे. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला फक्त 2 लवंग अर्पण करायला सुरुवात करा. महिलांनो, लवंग कधीच घरातून संपू देऊ नका. चांगल्या फुलाच्या 2 लवंग बघून घ्यायच्या, उजव्या हातात घ्यायच्या. दर शुक्रवारी संध्याकाळी ही सेवा नक्की करा. फक्त 2 लवंग हातात घ्या, तुमची इच्छा बोला आणि देवी लक्ष्मीच्या चरणी त्या 2 लवंग अर्पण करा. दर शुक्रवारच्या लवंग एखाद्या छोट्याशा लाल कपड्यात बांधून तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत कायम ठेवा. कायम पैसा, धन धान्य वाढत जाईल. एखादी छोटीशी डबी असेल त्यात जरी साठवून ठेवल्या, 11 21 लवंग जमल्या की मग तुम्ही एखाद्या लाल छोट्याशा कपड्यात त्या बांधून आपल्या तिजोरीत किंवा तुमची पर्स असेल त्यात जरी ठेवल्या, बघा पैसा कधीच कमी पडणार नाही. दर शुक्रवारी 2 लवंगांची ही सेवा माता लक्ष्मीला नक्की द्या, कधीच कशाला कमी पडणार नाही. त्या लवंग तुम्हाला पर्समध्ये किंवा तिजोरीत नसल ठेवायच्या, तुम्ही प्रसाद स्वरूप खाऊन टाकल्या महिलांनो, तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील आणि तुम्हाला कशाला कमी पण पडणार नाही. म्हणून ही 2 लवंगांची सेवा जो म्हणजे आता हा व्हिडिओ बघतात जरी तुम्ही ही 2 लवंगांची सेवा दिली ना माता लक्ष्मीच्या चरणी तरीही चालेल. दर शुक्रवारी माता लक्ष्मीला कमळाचे किंवा गुलाबाचे किंवा जास्वंदाचे लाल फूल, एक तरी लाल फूल माता लक्ष्मीच्या चरणी नक्की अर्पण करा. एखादी वेणी अर्पण केली तर अतिशय उत्तम, किंवा एखादं लाल फूल, मग तुम्ही कमळाचं, गुलाबाचं किंवा जास्वंदाचं एक तरी फूल माता लक्ष्मीला नक्की अर्पण करा. या सेवेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड नांदत असते. दुःख दारिद्र्य आपल्या उंबरठ्यावर सुद्धा कधी सावलीला सुद्धा उभं राहत नाही. म्हणून दर शुक्रवारी या सेवा नक्की करा. आणि दर शुक्रवारी महिलांनो एक प्रार्थना आपल्याला बोलायची आहे. आपण दिवा अगरबत्ती केली संध्याकाळी की एक प्रार्थना, ही प्रार्थना तुम्हाला वैभव लक्ष्मी पुस्तकात म्हणजे जी पोथी असते आपली त्यात तुम्हाला मिळून जाईल. तर प्रार्थना ऐका. या रक्तांबुजवासिनी विलसिनी चंडाशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मनोल्हादिनी या रत्नाकर मंथना प्रकटिता विष्णो स्वया गेहिनी सा मां पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. मराठीतून अर्थ: जिचे लाल कमळात वास्तव्य आहे, जी शोभादायक आहे, जी प्रचंड तेज किरणांनी युक्त आहे, जी संपूर्णपणे लाल आहे, जी आरक्त वस्त्रे परिधान करते, जी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, जी मनाला आनंद देते, जी समुद्र मंथनातून प्रगट झालेली आहे, जी स्वतः विष्णूंची पत्नी आहे, जी कमळातून जन्मलेली आहे आणि जी अतिशय पूज्य आहे, अशी हे लक्ष्मी देवी माझे रक्षण कर, माझ्या कुटुंबाचे रक्षण कर. अशी प्रार्थना दर शुक्रवारी महिलांनो बोलायला सुरुवात करा. दर शुक्रवारी संध्याकाळी दिवा अगरबत्ती केली की ही प्रार्थना माता लक्ष्मी समोर बोला आणि अष्टरूपी माता लक्ष्मीचे तुम्हाला नावं घ्यायचे आहे. माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. बघा, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नक्कीच नांदेल, कशाला कधी कमी राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.